प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे सायली आता प्रतिमेचा फोटो हाती घेते आणि ते खूप वेळ त्याकडे पाहत असते आणि अपघाताचे क्षण देखील आठवत असते की नक्की त्या प्रतिमाच होत्या क्या हे तिला जाणून घ्यायचं असतं. म्हणून ती त्या फोटोवर प्रतिमाच्या चेहऱ्यावर जे भाजलेल्या खूण असतात ना, ती ते केचपेननं ती काढत असते आणि तिच्या तोंडावर ज्या प्रकारे अर्ध तोंड झाकलेली ओढणी असते त्याच प्रकारे ती आता ओढणी प्रतिमाच्या फोटोवर ठेवते आणि मग पुन्हा एकदा तो चेहरा सतत आठवू लागते. तेव्हा तिला समजते की ती प्रतिमाच आहे. त्यावेळी ती आता गालातल्या गालात हसते आणि म्हणते, सर, आता तुम्हाला हा पुरावा अगदी मान्य आहे का नाही हे मला माहिती नाही, परंतु मला माझं मन सांगतंय आणि मनाच्या विश्वासापेक्षा कोणताही मोठा पुरावा नसतं की ह्या प्रतिमाच आत्या आहेत ते. दुसरीकडे इन्स्पेक्टर साहेब हे आता घर घरातील सर्वांना पुढे येता सांगतात आणि फिंगरप्रिंट द्यायला सांगतात. तन्वी आता पुढे जाते आणि तिचं नाव सांगून फिंगरप्रिंट्स देते. त्यानंतर मामा त्याचबरोबर घरात काम करणारे चैतन्यसुद्धा पुढे येतात आणि फिंगरप्रिंट्स देतात. काही वेळेनंतर सुमन देखील येते आणि ती देखील फिंगरप्रिंट्स देते. मग आता नागराजची वेळ येते तेव्हा तो खूपच घाबरलेला असतो. तर प्रिया आता मुद्दामच म्हणत असते, नागराज काका या ना हो पुढे. मग आता नागराज कसा बसा पुढे येतो आणि लगेच फिंगर पेंटच देतो. त्यावेळी आता रविराज मात्र इन्स्पेक्टर साहेबाला सांगत असतो की कशा प्रकारे चोरी झाली असेल, शक्यतो ते दोघेही वर्तवत असतात. मग दुसऱ्या दिवशी आता घरातील सर्वजण आपापल्या रूममध्ये असतात आणि काम करत असतात. तर पूर्णाजी ह्या प्रतिमाच्या फोटोजवळ येतात, परंतु फोटो तेथे नसल्यामुळे ते घरातील सर्वांना लगेच आवाज देतात की लवकरात लवकर इकडे या. घरातील सर्वजण धावतच तिकडे आल्यानंतर आता पूर्णाजी म्हणतात, हे ब पहा काय घडले, इकडे प्रतिमाचा फोटोच नाही आहे. मग आता सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसतो. तेव्हा आता सर्वजण एकमेकांकडे पाहू लागतात की अचानक हा फोटो कसा गायब झाला असेल. मग आता घरातील चोरी तर झाली नसेल ना, असं अस्मिता विचारते. तेव्हा फोटो कोण घेऊन जाईल हा, असं पूर्णाजी विचारतात. अपशकून तर झाला नसेल ना काही. त्यावेळी आता मनातल्या मनात सायली विचार करू लागते, जर मी आत्ताच पूर्णाजीला सांगितलं तर फोटो माझ्याकडे आहे आणि मी प्रतिमा त्यांना पाहिला आहे तर त्यांच्या भावनांशी खेळणं होईल, त्यामुळे त्यांना आत्ताच सांगायला नको. प्रताप विचारतो, विमल लागल तू फोटो स्वच्छ करायला खाली करायला घेतले आणि लावले नाही का पुन्हा? तेव्हा ती म्हणते, नाही हो दादा, मी कशाला तो फोटो काढेल आणि मागच्या वेळी साफ करून ठेवले होते. सायलीला आता काहीतरी बोलायचं असतं पण कसं बोलावं हे तिला कळतच नसतं. पूर्णा आजी आता रडूच लागतात आणि म्हणतात, कुठं गेला असेल हा माझ्या प्रतिमाचा फोटो.
मग आता प्रताप तिला समजतो, पूर्णा आई अगं आय असेल इथं कुठेतरी, तू काय एवढं टेन्शन घेते. मग आता स घरातील सर्वजण आपापल्या रूममध्ये प्रतिमाचा फोटो आहेत का ते पाहण्यासाठी जातात. अर्जुन आणि सायली देखील आलेली असतात. सायली ही आता कुठेही शोधत नसते, ते एकदम गप्प असते. अर्जुन म्हणतो, मला वाटते की हा अश्विन आणि चैतन्याचा काहीतरी प्लॅन असणार आहे, कारण ते दोघेही सकाळी लवकर उठून कुठेतरी गेले आहेत. अर्जुन आता कपाटात तो शोध फोटोत असतो. तर सायली आता म्हणते त्यांनी काही केलेलं नाही आहे. अर्जुनचं लक्ष कपाटात जातं, प्रतिमाचा फोटो त्यामध्ये त्याला दिसतो. तेव्हा तेव्हा तो आता सायलीकडे पाहतच राहतो आणि त्याला धक्काच बसतो. मग आता तो विचारतो, तुम्ही हा फोटो इकडे आणलात का? सायली म्हणते हो. मग आता मित्रांनो पुढील भागामध्ये प्रतिमाच्या चेहऱ्यावर ज्या खानाखुणा असतात ना, ते ज्या प्रकारे ओढणी घेतली असते त्याच प्रकारे सायली आता वर्णन करून अर्जुनला सांगते. मग आता अर्जुन अजूनही विश्वास ठेवायला तयारच नसतो. तर आज तर मित्रांनो असेच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच एका नवीन भागात.